डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धोकादायक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जातीय राजकारणाचा कळस झालेला आहे. प्रत्यक्ष आरोपी आणि गुन्हेगारांना जातीच्या नावाखाली पाठीशी घातलं जात आहे. त्यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. याच संदर्भानं लिहिलेली आणि याच विषयावरती भाष्य करणारी आणि हे कसं धोकादायक आहे हे सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धोकादायक. जसे कुणाला वाटते म्हणून कुणी चोर ठरू शकत नाही, जसे कुणाला वाटते म्हणून कुणी चोर ठरू शकत नाही, तसे कुणाला वाटते म्हणून सावही गृहीत धरू शकत नाही, तसे कुणाला वाटते म्हणून कुणाला सावही गृहीत धरू शकत नाही, कुणाला सावही गृहीत धरू शकत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जसे कुणाला वाटते म्हणून कुणी चोर ठरू शकत नाही, जसे कुणाला वाटते म्हणून कुणी चोर ठरू शकत नाही, तसे कुणाला वाटते म्हणून कुणी साव ठरू शकत नाही, तसे कुणाला वाटते म्हणून कुणी साव ठरू शकत नाही, कुणी साव ठरू शकत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी नायक असते, कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी नायक असते. पुराव्याशिवाय केलेली बदनामी आणि पाठराखण म्हणूनच तर धोकादायक असते. पुराव्याशिवाय केलेली बदनामी आणि पाठराखण म्हणूनच धोकादायक असते, म्हणूनच धोकादायक असते. पुन्हा एकदा धोका स्पष्टपणे सांगणारं हे दुसरं कडवं, कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी नायक असते. कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी नायक असते. पुराव्याशिवाय केलेली बदनामी आणि पाठराखण म्हणूनच धोकादायक असते. पुराव्याशिवाय केलेली बदनामी आणि पाठराखण म्हणूनच धोकादायक असते, म्हणूनच धोकादायक असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धोकादायक. जसे कुणाला वाटते म्हणून कुणी चोर ठरू शकत नाही, जसे कुणाला वाटते म्हणून कुणी चोर ठरू शकत नाही, तसे कुणाला वाटते म्हणून कुणी साव ठरू शकत नाही, तसे कुणाला वाटते म्हणून कुणी साव ठरू शकत नाही, कुणी साव ठरू शकत नाही. दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी नायक असते. कुणी कुणासाठी खलनायक, कुणी कुणासाठी नायक असते. पुराव्याशिवाय केलेली पाठराखण आणि बदनामी म्हणूनच धोकादायक असते. पुराव्याशिवाय केलेली पाठराखण आणि बदनामी म्हणूनच धोकादायक असते, म्हणूनच धोकादायक असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धोकादायक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.